नमस्कार, मी श्री अभिजित आरसिद्ध गुरुजी, ज्योतिष विशारद, राहणार शिवणे, पुणे. आज आपण कुंभ लग्नासाठी फेब्रुवारी दोन हजार चोवीस कसे असणार आहे हे जाणून घेणार आहोत. एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी योग्य कालावधी आहे. सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस जोडीदाराला जॉब लागण्याची संधी आहे. अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस कोर्ट कचेरी होण्याची शक्यता आहे, काळजी घेणे. सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस संततीसाठी तसेच I V F ट्रीटमेंटसाठी योग्य कालावधी आहे. एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस नवीन वाहन घेण्याचा योग आहे. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस गुरु करण्यासाठी योग्य कालावधी आहे. आता उपाय पुढीलप्रमाणे. एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस कुत्र्यांना बिस्किट खायला देणे. वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस सूर्याला रोज जल अर्पण करणे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.